लातूर लोकसभेच्या मतदानाची मतमोजणी आज सकाळी आठ वाजल्यापासून बार्शी रोडवर असलेल्या शासकीय महिला निवासी तंत्रनिकेतन येथे सुरू असलेल्या मतमोजणीचा निकाल आत्ताच हाती लागला असून अठ्ठावीसव्या फेरीअंती पोस्टल मतदानासह अंतिम आकडेवारी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना सहा लाख नऊ हजार एकवीस तर भाजपाचे सुधाकरजी श्रंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस तर वंचित बहुजन आघाडीचे नरसिंग उदगीरकर यांना बेचाळीस हजार दोनशे पंचवीस असे मतं मिळाली आहेत. ह्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे डॉक्टर शिवाजीराव काळगे हे एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे यांना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी प्रमाणपत्र प्रदान केले. ह्या प्रसंगी आमदार धीरज भैया देशमुख यांच्यासह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, लातूर.